महाराष्ट्रातील प्रत्येक घटनेवर असणार आहे आमची नजर. शेती, राजकीय, सामाजिक, क्रीडा, मनोरंजन आणि बरंच काही. तुम्ही पाहताय शिवगर्जना न्यूज, आवाज सर्वसामान्य जनतेचा. अहिल्यानगर शहरातील मध्यवर्ती असलेले माळीवाडा बसस्थानकासाठी राज्य शासनाकडून भरघोस निधी आणला असून या ठिकाणी सुसज्ज, अद्ययावत अशी इमारत उभी केली जाणार आहे. शासनाकडून या स्थानकासाठी तब्बल 16 कोटींचा निधी उपलब्ध झाला आहे. त्यामुळे आता अहिल्यानगरच्या वैभवात भर पडणार असून प्रवाशांची गैरसोय दूर होणार आहे, अशी माहिती आमदार संग्राम जगताप यांनी दिली आहे. जिल्ह्यातीलच नव्हे तर राज्यातील सर्वात जुने बसस्थानक म्हणून माळीवाडा बसस्थानकाची ओळख आहे. मात्र आता हे बसस्थानक कात टाकणारा असून तेथे नवीन सुसज्ज अशी भव्य इमारत उभी राहणार आहे. त्यासाठी राज्य शासनाकडून तब्बल 16 कोटी रुपयांचा निधी उपलब्ध झाला आहे. लवकरच नगरकरांच्या सेवेत ही इमारत उभी राहणार आहे, अशी माहिती आमदार जगताप यांनी दिली आहे. प्रतिनिधी समीर शेख, शिवगर्जना न्यूज, अहिल्यानगर.
ताज्या व ठळक घडामोडींसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सर्वात आधी बातमी पाहण्यासाठी बेल आयकॉन या बटनला दाबायला विसरू नका. धन्यवाद.